कुठं जायचंय?
यमुना नगर.
यमुनानगरला?
हो.
यमुनानगरला कुठं?
तुम्ही चला, मी सांगते.
कुठं थांबायचंय?
हा हा, इथेच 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 थांबा. किती झाले?
शंभर रुपये. अहो सुट्टे द्या. सुट्टे नाही? नाही ना, खरंच माझ्याकडे सुट्टे नाहीत. बघा ना कोण कोणाकडे असतील तर.
बरं ठीक आहे, मी
हा हा नाही नाही, आपण काय करू, उद्या भेटू. एक मिनिट.
जीजू, पैसे द्या ना सुट्टे, ऑटोवाल्याला द्यायचे.
हा चाला. देतो, दोन मिनिटं, फोन चालू आहे.
अगं किती उशीर?
अगं क्लास लेट झाला.
अहो चला, आपल्याला केक कापायचा आहे.
जाऊ ना ते काय. अरे दिनेश, <laughs> कसा आहेस?
नितीन राहतोस?
अरे आपलं नवीन घर बांधलंय ना. हा. बरं चल ना, केक कापायचा, चल.
केकला
हा चल.
अहो आता काय रिक्षावाले बी आपल्या घरी केक कापायला येतील का? चला.
हा, मित्र आहे.
तिकडे राहिला मित्र, चला.
ते <laughs> दिनेश, अरे ते बड्डे किती झाले?
शंभर रुपये.
शंभर ना? हे धर. हं? आहे मी. हा येतो.
चला हॉस्पिटलला. हो, अहो चला सोबत तरी चला.
बरं वाटतं बाळा?
थोडंसं दुखतंय पण.
काळजी करू नको हं, आता बरं वाटेल.
हे मेडिसिन.
पप्पा, तेच काका होते ज्यांनी मला वाचवलं.
तू तुम्ही
साहेब तुम्ही?
अरे, गाडी चालवायची का इथं? हा, चल माझी भरपाई दे. हे पैसे आहेत ना, हे माझी भरपाई आहे, कळलं ना?
मी तुमच्या सगळ्यांना असं वागायला नव्हतं पाहिजे, मला माफ करा. आणि हे तुमचे पैसे, हे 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 सगळे पैसे तुम्ही ठेवा, हे तुमचे पैसे.
साहेब माझे एवढे पैसे नाही झालेत.
अहो राहू,
होय मी घेतलेत माझे, हे तुमचे पैसे नकोत मला.
अहो ऐकून तरी घ्या.
साहेब त्याची काळजी घ्या. काय येत साहेब.
तुमचे खूप उपकार झाले.